मित्र हो नमस्कार, मी advocate Prashant Patil, Prashant Patil YouTube चॅनलवर मी आपलं स्वागत करतो. मित्र हो, यापूर्वी मी माझ्या चॅनलवरती कायद्यातले वेगवेगळे विषय घेऊन विशद करण्यासाठी आपल्यासमोर सादर झालेलो आहे. परंतु आज मी आपल्यासमोर असा कोणता खास विषय घेऊन विशद करण्याऐवजी मला मी माझ्या व्यवसायाच्या कारणाने म्हणा किंवा माझ्या वैयक्तिक कारणासाठी शासकीय कार्यालयामध्ये जातो त्यावेळेस त्या ठिकाणी अजूनही एका चुकीच्या प्रकाराची प्रथा मी पाहत आलेलो आहे आणि म्हणूनच्या निमित्तानं आपणा सर्वांना ते माहिती व्हावं किंवा आपण सर्वजण त्याविषयी सजग व्हावं या विषयाच्या निमित्तानं मी आपल्यासमोर सादर होतोय. अर्थातच मित्र, शासकीय कार्यालयामध्ये आपल्याला प्रतिज्ञापत्र करण्यासाठी जावं लागतं की जे प्रतिज्ञापत्र मग कधी जात वैधता प्रमाणपत्र असेल किंवा इतर महा ई सेवा केंद्रामध्ये जे काय आपल्याला दाखले आवश्यक असतात त्या दाखल्याच्या पुष्ट्यर्थ आपल्याला एखाद्या कॉम्पिटंट ऑथॉरिटीकडनं ते ॲफिडेविट करून हवं असतं किंवा प्रतिज्ञापत्र करून आवश्यक असतं त्या देण्यासाठी पूर्ततेसाठी. त्यावेळेस ते ॲफिडेविट किंवा ते प्रतिज्ञापत्र ते करत असताना आपल्याला त्याच्यावरती महाराष्ट्र स्टॅम्प ॲक्टमधील तरतुदीनुसार स्टॅम्प देणं खरोखरच आवश्यक आणि बंधनकारक आहे का? तर मित्र हो, हे खरं तर दोन हजार चार साली महाराष्ट्र नोंदणी कार्यालय यांच्याकडं, महाराष्ट्र मुद्रांक व नोंदणी कार्यालय यांच्याकडनं जाहीर करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या महसूल खात्याकडनंही दोन हजार चार साली त्याच्याबद्दल एक जी आर किंवा एक शासन निर्णयसुद्धा प्रकाशित झालेला आहे की अशा ॲफियंटला म्हणजे की प्रतिज्ञापत्र करणाऱ्या व्यक्तीस असा कोणताही मुद्रांक देण्याची आवश्यकता असणार नाही. तरीसुद्धा तोच प्रघात किंवा तीच प्रथा, चुकीची प्रथा अजूनही आपल्याला अनेक ठिकाणी चाललेली आहे असं दिसून येतं. तेव्हा मित्र हो, असं काही जे आपल्याला शासकीय कामासाठी प्रतिज्ञापत्र करणं आवश्यक असतं त्या प्रतिज्ञापत्राचे त्या कामाची पूर्तता करत असताना असं प्रतिज्ञापत्र हे कार्यकारी दंडाधिकारी किंवा इतर दुसऱ्या कोणत्याही कॉम्पिटंट ऑथॉरिटी पुढं आपण ते प्रतिज्ञापत्र करून घेत असताना त्याच्यासाठी आपल्याला महाराष्ट्र मुद्रांक अधिनियमातील तरतुदीनुसार अजिबात मुळीच मुद्रांक देणं, मग तो शंभर रुपयाचा मुद्रांक असो किंवा आता अलीकडे तर दुरुस्ती झाल्यामुळं पाचशे रुपयाचा मुद्रांक घेतलेला मी अनेक ठिकाणी पाहिलेला आहे. परंतु असा कोणताही मुद्रांक देणे अजिबात आवश्यक नाही, जरुरीचं नाही किंवा ते काय तसं त्या नियमानं अपेक्षितसुद्धा नाही आहे. म्हणून मित्र हो, खरं तर की याच्याबद्दल महाराष्ट्र मुद्रांक आणि नोंदणी विभागानं म्हणजे की तीस दहा दोन हजार चार साली याच्याबद्दल एक पत्र किंवा आदेश एक जारी केलेला आहे आणि तो विभागीय आयुक्त आणि महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्हाधिकारी यांना त्यांनी ते पत्र जे जारी केलेलं आहे त्याचा दावा क्रमांक का डॉट पाच ऑब्लिक मुद्रांक डॅश चोवीस ऑब्लिक स क्र तीनशे सात ऑब्लिक दोन हजार चोवीस ऑब्लिक आठशे बावीस अन्वये दिनांक तीस दहा दोन हजार चोवीस रोजी हे त्यांनी जाहीर केलेलं आहे. आणि याच्यामध्ये नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे ह्यांनी हे पत्र जारी केलेलं आहे, जाहीर केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे आणि विशेष विशेष म्हणजे मित्र हो की महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाकडील अधिसूचना क्रमांक मुद्रांक दोन हजार चार ऑब्लिक सोळाशे त्रेसष्ट ऑब्लिक प्र डॉट क्र क्र डॉट चारशे छत्तीस ऑब्लिक म डॅश एक दिनांक एक सात दोन हजार चार रोजी हे ते पत्र ते म्हणजे की तो जी आर किंवा तो शासन निर्णय जाहीर झालेला आहे. तरीसुद्धा हे असाच प्रघात किंवा अशी तर प्रथा ही अजूनही या म्हणजे की न चालू आहे की ज्याच्यातनं नागरिकांचे एक अनाठाई त्यांच्यावरती आर्थिक बोजा किंवा एक भुर्दंड त्यांना बसतो, पडलेला जातो, दिसतो आपल्याला. तर मित्र हो, याच्यामध्ये विशेष कारण असं होतं, हे पत्र तरी जारी करण्याचं कारण असं की छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालय मुंबई खंडपीठामध्ये की ज्याच्यामध्ये न्यायमूर्ती गंगापूरवाला आणि न्यायमूर्ती आर एन लड्डा ह्यांच्या या खंडपीठानं एक प्रकरण की ज्याचा निर्णय एक सात दोन म्हणजे की ज्याचा निर्णय झालेला आहे आणि ते याचिका क्रमांक अठ्ठावन्न दोन हजार एकवीसमध्ये त्या याचिकेचा निर्णय, त्या नंबरच्या याचिकेचा निर्णय झाला आणि त्याच्यामध्ये या माननीय न्यायमूर्तींच्या खंडपीठानं असं सांगितलं की अशा नागरिकांवरती हे शासनाने एक्झम्पशन दिलेलं आहे, सूट दिलेली आहे प्रतिज्ञापत्रासाठी मुद्रांक देण्याबद्दलची, तर ते असा कोणताही मुद्रांक घेतला जाऊ नये आणि याच्याबद्दलचे आदेश हे माननीय उच्च न्यायालयाने केलेले आहेत. तेव्हा मित्र हो, हे शासन निर्णय जो झालेला आहे महाराष्ट्र शासनाचा दोन हजार चार साली, त्याच्या आधारे आजच्या घडीला, आजच्या स्थितीला या महाराष्ट्र राज्यामध्ये अशा प्रतिज्ञापत्र शासकीय कार्यालयामध्ये की जे प्रमाणपत्र, राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र किंवा वास्तव्य प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र आणि इतर प्रकारची जी काय पूर्तता करण्यासाठी शासकीय कार्यालयामध्ये पूर्तता करण्यासाठी प्रतिज्ञापत्र जी द्यावी लागतात त्याच्याबद्दल कोणताही मुद्रांक देण्यात येऊ नये किंवा तो घेतला जाऊ नये असा निर्णय जाहीर झालेला आहे. आणि तो निर्णय आपण कुठेतरी सजग करून घेतला पाहिजे, माहिती करून घेतला पाहिजे. मित्रो, माझ्या या व्हिडिओच्या म्हणजे की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या निर्णयाचं पत्रसुद्धा, डिस्क्रिप्शनसुद्धा, वर्णनसुद्धा मी माझ्या डिस्क व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे. तेव्हा आपण ते त्या ठिकाणी जाऊन पाहावं आणि हा विषय मला म्हणजे की आपल्यासमोर कुठेतरी माहिती व्हावा आणि मला तो जाणवला की आपल्याला तो माहिती करून द्यावा, त्या निमित्तानं मी आपल्यासमोर सादर झालेलो आहे. तेव्हा मित्रो, मी आपल्याला हा सादर केलेला व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.